नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
देशातील सत्ताधारी पक्षाकडून लोकशाहीच्या चौथ्या आधारस्तंभाचा गैरवापर, आमदार राजूबाबा आवळे. पत्रकारिता हा समाजव्यवस्थेचा आरसा असून लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे. परिणामी पत्रकारांनी कोणत्याही राजकीय बाजूने न झुकता जे सत्य आहे ते समाजासमोर आणण्याची भूमिका करणे गरजेचे आहे. परिणामी सध्या काही पक्ष लोकशाहीच्या सर्व स्तंभांचा आपल्या राजकीय स्वार्थासाठी वापर करत असून त्यामुळे सत्य समाजापासून लपत आहे. त्यासाठी पत्रकारांनी योग्य भूमिका घेऊन समाजव्यवस्थेला योग्य न्याय देणे गरजेचे असल्याचे मत आमदार राजूबाबा आवळे यांनी मांडले. ते हातकणंगले पंचायत समिती येथे महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने आयोजित दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती व पत्रकार दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद सदस्य व दलित मित्र अशोकरावजी माने होते. यावेळी हातकणंगले येथे पत्रकार भवन उभा करण्यासाठी शासन दरबारी आपण लागेल ते सहकार्य करू, त्यासाठी महाराष्ट्र पत्रकार संघानेही पाठपुरावा करणे गरजेचे आहे. तसेच हातकणंगले येथे क्रीडा संकुल उभा उभा करणारच असा ठाम विश्वास आमदार राजूबाबा आवळे यांनी बोलताना व्यक्त केला. यावेळी दलित मित्र अशोकरावजी माने यांनी हातकणंगले येथे पत्रकार भवन व महाराष्ट्र पत्रकार संघाच्या पत्रकारांना आरोग्य विमा लवकरच उपलब्ध करून देण्याची घोषणा केली. यावेळी माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, हातकणंगलेचे माजी सरपंच व सोनाली उद्योग समूहाचे प्रमुख संदीप कारंडे, हातकणंगले पोलीस स्टेशनचे अधिकारी आदींसह सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक जिल्हाध्यक्ष अनिल उपाध्ये तर मनोगत पत्रकार मनोहर लोहार, विनोद शिंगे, विनय पाटील, हातकणंगले तालुका अध्यक्ष धनंजय टारे यांनी व्यक्त केले. यावेळी महाराष्ट्र पत्रकार संघाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी हातकणंगलेहून विनोद शिंगे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.